हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पाठीमागे बघू शकता, आई साहेब निघाले आहेत बाहेर. फक्त आईसाहेब नाही, यशोदा, आईसाहेब, निधीबाळ आणि मी सगळेच चाललो आहे, कारण की आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्री निमित्त आज आम्ही सर्वजण जाणार आहोत महादेव मंदिर. चला तर बघूया कोणत्या महादेव मंदिरात आपण चाललो आहे.
हर हर महादेव.
हर हर महादेव. हाय. आणि फायनली आम्ही पोचलोय सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिराच्या पार्किंगमध्ये. आणि ह्या आहे पार्किंग आणि गाडी इकडे लावलेली आहे. आणि एक विषय आहे, या सर्व गाड्या पार्किंगमध्ये दिसतात तुम्हाला. आणि पार्किंगचे चार्ज किती पाहिजे तुमच्या हिशोबाने? हे बघा, फोर व्हीलर पार्किंगचे चक्क 70 रुपये. 70 रुपये पार्किंग चार्ज हा कितपत योग्य आहे तुम्ही कमेंट करून सांगा. कारण की मुंबईला सुद्धा 70 रुपये पार्किंग चार्ज कुठेच नाही आहे, मला तरी असं वाटतं. कारण की मुंबईमध्ये पण बऱ्याच ठिकाणी आपण गाडी लावलेली आहे, पण 70 रुपये पार्किंग म्हणजे खूपच जास्त झालं, हे अति झालं. पण हे कुठेतरी कमी केलं पाहिजे पुढच्या वेळेस, कारण की 70 रुपये म्हणल्यानंतर जरासं जास्त वाटतंय. काय पाहिजे श्रीरामला?
चिवडा म्हण.
चिवडा
चिवडा पाहिजे.
क्रीम पाहिजे का आता? आजपासून सिद्धेश्वर रत्नेश्वरची यात्रा चालू होते आणि आज आहे पहिला दिवस. आणि हे बघा यशोदाने काय काय घेतलंय.
ही महादेव घेतला आणि नंदी घेतला.
शिवलिंग आणि नंदी महाराज. आणि आता आम्ही सर्वजण आलोय लाईनीमध्ये. हे बघा पाठीमागे लाईन बघा, कसली लाईन आहे. आणि या लाईनीमध्ये आता मला जो वाटतंय जवळपास अर्धा एक तास तरी लागेल कमीत कमी. चला अर्धा एक तासासाठी लाईनीमध्ये थांबूया.
निधी पण जय करते. मस्तपैकी छानसं असं दर्शन झालं. थोडासा वेळ लागला पण दर्शन झालं. आणि आता आजपासून यात्रा चालू होणार आहे, त्याच्यामुळे उद्या परवापासून आलो तर यात्रा चालू दिसेल पूर्णपणे, कारण की आता तुरळक चालू आहे यात्रा. त्याच्यामुळे आपण 2-4 दिवसानंतर परत येऊया जत्रेमध्ये. जत्रा आपण 2-4 दिवसानंतर येऊया परत, मस्त एन्जॉय करूया. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, दर्शन झाल्यानंतर शॉपिंग असतेच.
तुम्हाला चंदन टीका घ्यायचे.
चंदन टीका घे ना व्हाईट कलर मध्ये, व्हाईट केशरी.
तुमचा तसला कलर आता लावला डोक्याला.
नाही हा नको, दुसरा घे. इकडे बघा आई साहेब आहेत, आई साहेबांची पण शॉपिंग चालू आहे तिकडे काहीतरी. आणि इकडे यशोदा पण बघते काहीतरी. बघा निधीने काय घेतलंय बघा.
कॉक कॉक
तोंडाने पण कॉक कॉक करते. निधी काय आहे, काय आहे? निधी एकटीच निघाली.
दिला उलटा दिला हो, थांबा. काय झालं या इकडं.
निधीला तिची मैत्रीण भेटली, अशीच टेम्पररी मैत्रीण. चलो हा चलो. इकडे जत्रा आणि निधी बाळाचा खेळ पण झाला. आणि इकडे बघा गैया, आता गैयाला बोलते ती,
गैया
गैया पण हिला बोलते आणि निधी बाळा पण गैयाला बोलते.
गैया हे बघ गैया, जय करा गैयाला, जय करा, जय गैया मैया, जय गैया.
अजून पण रस्त्याने किती गर्दी आहे बघा दर्शनाला जायला. ही सर्व गर्दी चालली आहे दर्शनाला.
घेऊन दिवा लावायचा, देवाला हात लावायचा नाही. नंतर एक बार देवाची पूजा केली, देवाची पूजा करा. आंघोळ झाल्या झाल्या. आकाश, दर्शन खूप छान झालं.
हो दर्शन मस्त झालं ना?
हो
हो, वाटलं नव्हतं एवढं फास्ट होईल दर्शन, अर्धा एक तास लागेल वाटलं होतं, तरी पण लवकरच झालं.
हा, म्हणून झालं.
बाहेर.
राम राम.
काय आहेत आहेत सगळे पाठीमागे आहेत.
हा, राम. रामला घेऊन बसले त्याची मम्मी.
बघा हात जोडून श्रीराम राम राम. हे बघा गाडीच्या मागे टू व्हीलर लावली आहे, टू व्हीलर बांधली आहे.
अरे बाहेर कशाला फेकला?
बाहेर झालं तर जाते उडून.
जाताना दिवस होता आणि येताना बघा अंधारच झाला. रात्रीचे 10 वाजलेत आणि हे बघा दे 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 काय दे, तर हे दोन, हे बघा ही एक ह्या उजव्या हातात एक आणि डाव्या हातात एक, दोन टेडी बेअर आहेत आणि ते दोन्ही पण तिच्या हातामध्ये पाहिजेत तिला.
आता खाली पडला होता तर ती दे दे म्हणून रडायला लागली.
हा
रडत नाही, दे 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 करते. खाली टाक ह्याला, टाक.
दे इकडे, दे मला, दे दे दे, नको. बघा अशी ढमला आहे आमची.
नाही, डोक्यावर एक ठेवा आणून. काय काय मग पण पण
पडला आता दे, हा, दे. लय बोलायला शिकलीस तू. दे दे.
दे दे रे आकाश, दे दे
आणि आजचा ब्लॉग इथे संपूया. नको नाही संपवायचा, देतो.
दे, लवकर लवकर दे.
हा,
तुम्हाला सांगू का साहेब, तिनं असंच आईला एका दिवशी वाकवली तर आईच्या की नाही काका असं कमरेमध्ये करक भरली.
हा, मला मग तिला घेऊन मला वागता येत नाही आणि तिला कळत नाही.
हा, तर सारखं दे दे म्हणून मागीच लागली.
दे दे दे.
मग का करते आई, दिल्या तर का असं करकच भरली. त्यांना 2-3 दिवस हालताच आलं नाही. होय.
डोळे बघ किती लाल.
आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.